सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं सकाळी सकाळी टिफिनसाठी ना मटकीची भाजी बनवलेली होती आणि रात्रीचा थोडासा भात उरलेला होता. तर इथं मग मी माझ्यासाठी ना थोडासा नाश्त्याला भातच म्हणजे भातालाच फोडणी दिली आणि इथं पोळ्यासुद्धा टाकून झालेल्या होत्या. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं ही छोटीशी दुरडी ना, तर याच्यामध्येच मग मी पोळ्या ठेवत असते, कारण टिफिनमध्ये द्यायचे असतात ना, तर मग लवकर थंड होतात त्याच्यामध्ये, म्हणजे सगळीकडून हवा लागते ना, तर मग मी त्याच्यातच थोड्या वेळ पोळ्या ठेवत असते आणि त्याच्यानंतर मग पोळ्यांच्या डब्यामध्ये पोळ्या ठेवून देत असते. देवांश आणि त्याचे पप्पा दोघंजणही स्कूलमध्ये गेलेले आणि त्याच्यानंतर मग मी नाश्ता करायला घेतलेला होता. थोडासा फोडणीचा भात घेतला, 2-3 बदाम घेतले आणि थोडीशी माझ्यासाठी मी कॉफी बनवली. तसा मी चहा घेत असते, पण म्हटलं चला आज कॉफीच बनवूया, खूप दिवस झाले कॉफीच पिली नव्हती. तर म्हटलं इथं मग मी थोडीशी माझ्यासाठी कॉफी बनवली. तर चला इथं मी थोडासा नाश्ता करून घेते आणि नाश्ता झाल्याच्यानंतर परत बोलते, राहिलेले कामही परत करते. तर इथं माझा नाश्ता करून झालेला होता आणि इथं मग माझ्या कामांना सुरुवात झालेली होती सकाळच्या. तर इथं मग मी सर्वप्रथम आहे ना बेडरूम आवरून घेत असते. तर इथं बेडरूममधलं बेडशीट बदलायचं होतं, तर इथं मग मी जुनं जे अगोदर टाकलेलं बेडशीट होतं ना, तर ते काढून घेतलं आणि त्याच्यावरती हे दुसरं बेडशीट टाकलं. आणि आता सध्या ऊन पण खूप तापायला लागलेलं आहे ना, तुम्हाला दिसत असेल खिडकीमधून खूप ऊन आलेलं आहे. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे. तर चला इथं उन्हाळ्याचे आता काही वाळवणीचे पदार्थ बनवायचे. तर जेव्हा मी असं बेडशीट बदलत असते ना, तर त्या दिवशी थोडंसं मग बेडरूममधली क्लिनिंग करून घेत असते वरच्यावर. जिथं जास्त धूळ झालेली असते ना, तर तिथं मग थोडंसं हात फिरून घेत असते. तर चला इथं माझं पूर्ण बेडरूम आवरून झालेलं आहे. तर आता राहिलेले बाकीचे कामं किचनमधले करून घेते. तर चला इथं मी किचनमध्ये आलेले होते. तर सकाळी मी स्वयंपाक करता करता माझ्याकडून जेवढे भांडे घासले गेले तर तेवढे भांडे मी घासून घेत असते आधामधात आणि राहिलेले भांडे ना मग मी नंतर घासत असते. तर इथे भांडे घासून घ्यायचे होते, कणिक संपलेलं होतं तर कणकेचा डब्बासुद्धा घासून घ्यायचा होता आणि किराणा आणलेला होता ना, तर तोही व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवायचा होता. तर चला मी आता हे पटपट करून घेते आणि करून घेतल्याच्या नंतर परत बोलते.
तर चला माझे इथे ना सगळे काम आवरून झालेले आहे आणि जो काल किराणा आणलेला होता ना, तर तो किराणा मला भरून ठेवायचा आहे, कारण माझ्याकडे आता बराचसा वेळ बाकी आहे, कारण देवांशला यायला जवळपास अजून 2 तास बाकी आहे. तर म्हटलं तोपर्यंत मग किराणाही भरून होतो, कारण तो कालपासून आणून तसाच पडलेला आहे ना. तर म्हटलं चला व्यवस्थित भरण्यांमध्ये काही भरण्या जर घासायच्या असल्या, जास्त खराब झालेल्या असल्या तर भरण्यासुद्धा घासून घेणार आणि बाहेर उन्हात ठेवल्या की 10-15 मिनिटात ते वाळून जातात. तर चला मी आता हा किराणा काढून घेते आणि व्यवस्थित भरून ठेवते. तर चला.
तर इथं हा किराणा आहे ना देवांच्या पप्पांनी रात्रीच आणून ठेवलेला आहे, तर तो तसाच पडलेला होता. तर म्हटलं चला आता पटकन किराणा पण लावून देते. आणि छोट्या मोठ्याच गोष्टी संपलेल्या होत्या, म्हणजे तांदूळ, साखर ह्या ज्या गोष्टी कशा आपल्याला जास्त लागतात वापरण्यात, कारण दररोज जवळपास 2 टाईम भात बनवला जातो ना, तर मग तांदूळ जास्त लागतात. ज्यावेळेस मी किराणा भरते ना तर तेव्हा छोट्या मोठ्या ज्या वस्तू असतात तर मग मी तेव्हा जास्तीच्या आणते. आणि मग जेव्हा तो दुसऱ्या वेळेस किराणा भरला जातो ना तर तेव्हा त्यावेळेस ना मग मी किराणा भरते, मग तेव्हा मोजक्या वस्तू आणते ज्या आपल्याला लागतात तेवढ्याच. जिरे, साबुदाणा, पोहे, मुरमुरे आणि शेंगदाणे हे पदार्थ कसे आपल्याला थोडेसे कमी लागतात, ते काही आपले जास्त वापरण्यात येत नाही, कारण जास्त काही उपवास पकडला जात नाही, तर त्याच्यामुळे साबुदाणासुद्धा कमी लागतो. तर मग हे जे असतात ना शिल्लकचं, तर मग मी तेव्हा त्यावेळेसच जास्त घेऊन येते आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा किराणा आणते ना त्यावेळेस मग ह्या वस्तू मी कमी आणत असते. म्हणजे आपल्याला जेवढ्या पाहिजे आपल्या वापरण्यामध्ये, दररोज वापरण्यात ज्या वस्तू जास्त लागतात ना तर मग त्याच घेऊन येते. घेऊन आलेले होते देवांचे पप्पा. तर चला इथं मी त्यातल्या पूर्ण वस्तू ना काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मी आता हे व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवते. तर चला मी आता हे पूर्ण सामान व्यवस्थित भरून ठेवते. तर इथे ना साखर आणलेली होती, तर इथं मग मी साखरेसाठी एक डब्बाच केलेला आहे, जवळपास 5 किलोचा डब्बा, म्हणजे 5-6 किलो साखर आणल्या जाते. तर मग ती व्यवस्थित त्या डब्यामध्ये पूर्ण व्यवस्थित बसते. तर त्याच्यामध्ये ना अगोदरसुद्धा साखर आणलेली होती ना, तर ती साखर त्याच्यामध्ये जवळपास 1-1.5 किलो होती. तर ह्यावेळेस मग मी देवांच्या पप्पांना फक्त 3च किलो साखर आणायला लावली, कारण म्हटलं अगोदरची पण जवळपास 1.5-2 किलो साखर आहे. तर मग थोडंसं मग मी ते असं ॲडजस्ट करत असते. तर इथं मग मी त्या डब्यामध्ये ती साखर भरून ठेवली आणि ज्या कॅरीबॅग असतात ना तर त्यासुद्धा मी व्यवस्थित ठेवत असते, कारण त्या एखाद्या वेळेस आपल्याला कामात पडतात, तर त्या पण मी व्यवस्थित घड्या करून ठेवत असते. तिथे शोप मला जेवण झाल्याच्यानंतर शोप लागते खायला, मीच खात असते एकटी. तर इथं मग शोपसुद्धा आणलेली होती, तांदूळ. तर इथं मग तांदूळसुद्धा मी त्यांना थोडेसे कमी आणायला लावले, म्हणजे 4च किलो आणायला लावले, कारण अगोदरचे तांदूळ ना जवळपास 1 किलो असतील ते, तर त्याच्यामध्ये होते डब्यात. तर म्हटलं यावेळेस तुम्ही 4च किलो तांदूळ आणा. तर इथं मी किराणा व्यवस्थित भरून ठेवला आणि त्याच्यानंतर आहे ना इथं मला पाणीपुरी बनवायची होती, कारण देवांची आज फरमाईश होती की मला पाणीपुरी खायची आहे. तो स्कूलमध्ये गेलेला आहे, स्कूलमधून आल्याच्यानंतर त्याला पाणीपुरी खायची होती. तर इथं मग मी सर्वप्रथम आहे ना आलू उकडायला टाकले. म्हटलं आपलं पाणीपुरीचं जे पाणी असतं ते पाणी बनवायपर्यंत इथं आलू उकडून होतात. तर इथं मग मी सर्वप्रथम आलू उकडायला ठेवलेले आणि पुदिना आहे ना तर समोरच्या ताईकडं खूप सारा पुदिना आलेला आहे, तर मी त्यांच्याकडूनच पुदिना घेऊन आलेली होती. तर इथं मी ही चिंचेचं पाणी बनवायचं आहे ना, तर म्हणजे ताजंच पाणी बनवणार चिंचेचं. तर इथं मी ही चिंच जवळपास 1-1.5 तास झाले पाण्यामध्ये टाकून ठेवलेली होती.
तर इथं मला गोड पाणी बनवायचं होतं ना, तर त्याच्यामध्ये मग मी थोडीशी साखर ॲड केली आणि गूळसुद्धा ॲड केला. तर इथं मी एका साईडनं ते पाणी बनवायला ठेवलेलं आहे. तर इथं मला तिखट पाणी बनवायचं होतं ना, तर त्याच्यासाठी मी इथं जवळपास 4 मिरच्या घेतलेल्या आहे, 2 तिखट घेतलेल्या आहे आणि 2 फिक्के घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आलं आहे ना ते बारीक चिरून टाकलेलं आहे, 1-2 लसणाची पाकळी घेतली, सांबार घेतला आणि पुदिना घेतला. तर चला इथं मी हे मिक्सरला एकदम बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर इथं हे पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात आपण त्याच्यामध्ये फिल्टरचं पाणी ॲड करू शकतो. तर इथं गोड तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे आणि गोड पाणीसुद्धा मी बनवून घेतलेलं आहे चिंचेचं. तर चला इथं कांदा कट करायचा बाकी होता, आलूसुद्धा उकडून झालेले आहे. तर इथं मग मी चॉपरमध्येच आहे ना कांदा कट करून घेतलेला आहे एकदम बारीक. तर इतकं छान चॉपर हे तुम्हाला जर कोणाला घ्यायचं असलं ना तर तुम्ही घेऊ शकता. ऑनलाईन बोलवलेलं आहे मिशोहून. तर छान आहे आणि इतका छान बारीक कांदा कट होतो, म्हणजे कांदा टमाटर बरेच पदार्थ याच्यामध्ये बारीक होतात. तर इथं या पद्धतीनं आणि जास्त काही आपल्याला असं क्वांटिटीमध्ये बनवायचं असलं तर आपण याच्यात सहज एकदम बारीक करू शकतो. तर खूप छान आहे, जर तुम्हाला घ्यायचं असलं ना तर नक्की घ्या. तर चला इथं कांदासुद्धा माझा कट करून झालेला आहे. तर इथं आलूसुद्धा उकडून झालेले होते. तर मी थोड्या वेळेनं आलू पाण्यात ठेवलेले होते, म्हणजे ते लवकर थंड होणार, कारण देवांश यायची वेळ झालेली होती ना, तर मग मला त्याच्या पहिले ही सगळी तयारी करून ठेवायची होती. तर इथं मग मी आलू थोड्या वेळेनं पाण्यामध्ये थंड म्हणजे थंड पाण्यामध्ये थोड्या वेळ टाकून ठेवलेले होते, एकदम गाळ शिजलेले होते ना ते. तर मग थोड्या वेळ पाण्यात ठेवले. तर इथं मग ते थंड झालेले होते, तर लगेच मी त्याच्यावरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. तर चला, आणि सकाळी जेव्हा मटकीची भाजी बनवली ना तर त्यातली थोडीशी मटकी ना तर मी ठेवलेली होती, तर छान लागते पाणीपुरीमध्ये. तर इथं मी आलू ना थोडासा हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित म्हणजे मिक्स करून घेतलेला आहे. आणि पाणीपुरी सगळ्यांनाच आवडते खायला, छोट्या मोठ्यांना सगळ्यांना पाणीपुरी आवडते खायला. देवांशले तर खूप पाणीपुरी आवडते, म्हणजे त्याला प्रचंड पाणीपुरी आवडते खायला, म्हणजे खाताना जास्त नाही खाणार पण त्याला पाणीपुरी आवडते. तर इथं मग मी थोडासा सांबारसुद्धा कट केलेला होता ना, तोसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला. तर इथं मग आता माझे मसाले टाकायचे बाकी होते, तर इथं मग मी मसाले टाकून घेते. तर इथं मग मी त्याच्यामध्ये ना चाट मसाला टाकून घेतला थोडासा, आणि थोडासा मी बटाट्यावरती सुद्धा चाट मसाला ॲड केला आणि थोडंसं चिंचेचं पाणी ना तर ते ॲड केलं तिखट पाण्यामध्ये. त्याच्यामुळं काय होतं, तिखट पाण्याची चव, तर त्या पाण्यामुळे ना त्या तिखट पाण्याला चव छान येते. तर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं गोड पाणी ॲड केलं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जे काळंवालं मीठ असतं ना तर ते ॲड केलं. थोडंसं गोड पाण्यामध्येही टाकलं आणि थोडंसं तिखट पाण्यामध्येही टाकलं, म्हणजे चाट मसालाही टाकला आणि काळं मीठसुद्धा ॲड केलं. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं पुऱ्या तळण्यासाठी. ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना तर त्या तळण्यासाठी जेव्हा किराणा आणला जातो ना तर तेव्हाच मग हे पाकिट मी 1-2 घेऊन येत असते. तर मग ते म्हणजे जास्त दिवस टिकतात पण आणि राहतात पण ते. तर मग जेव्हा लागलं तेव्हा पाणीपुरी बनवता येते. आणि ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या कशा तेलामध्ये टाकल्या ना तशा टम्म फुगतात आणि चव पण छान आहे त्याची, म्हणजे चवीला पण छान लागतात त्या खायला. तर चला इथं मी जेवढ्या पाहिजे होते तेवढ्या प्रमाणात त्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. तर चला इथं पूर्ण पाणीपुरी बनवून तयार झालेली आहे. तर चला
कोणाला आवडते? स्कूलमध्ये काय शिकवलं आज?
दोन दोन पेजेस.
2 पेज. हो का? हाय का? हाय का? कोणाला खायची पाणीपुरी?
मला.
चल मग समोर चालतो ना. तू हे घेऊन चल, तू हे घेऊन चल. हो. काय करतोय?
बस बस.
कशी? मस्त आवडली का? आता मी खाऊ. एकदम मस्त झालेली पाणीपुरी. तर चला आम्ही पाणीपुरी खातो. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.